shailputri mata नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच सती माता. हिमालयाची मुलगी असल्यामुळे तिला शैलपुत्री असे म्हटले जाते. दक्ष प्रजापती ब्रह्माजींचे मानसपुत्र होते. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होती. दक्ष प्रजापतींच्या सर्व कन्या खूपच हुशार आणि गुणवान होत्या. पण दक्ष प्रजापती मात्र मनातून दुःखी होते. त्यांना असे वाटत होते की त्यांच्या घरी अशा मुलीचा जन्म व्हावा जी सर्व गुणसंपन्न, सर्व विजयिनी असेल. त्यासाठी त्यांनी एक कठोर तप करायला सुरुवात केली. तप करत असताना बऱ्याच काळानंतर आद्यदेवीने सांगितले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि या पृथ्वीतलावर मी पुत्री रूपात तुझ्या घरी जन्म घेईल. त्यावेळी माझं नाव सती असेल. त्याप्रमाणे सतीचा जन्म झाला. ही विवाह योग्य झाल्यावर तिच्यासाठी वर शोधण्यासाठी म्हणून प्रजापती दक्ष ब्रह्माजींकडे गेले. तेव्हा त्यांनी सांगितले की देवी सती ही स्वतः आद्यदेवीचं स्वरूप आहे, त्यामुळे तिचा विवाह शंकरासोबत होणं योग्य असेल. त्यामुळे प्रजापती दक्षने सतीचा विवाह शंकरासोबत लावून दिला. आता भगवान शंकर हे दक्ष प्रजापतींचे जावई होते. पण एक अशी घटना झाली की ज्यामुळे त्या दोघांमध्ये वैर निर्माण झाले. त्याचे असे झाले की एकदा ब्रह्मदेवाने धर्माच्या निरूपणासाठी एक सभा बोलावली होती. सर्व देवी देवता त्या सभेत आलेले होते. तेथेच भगवान शंकरही आलेले होते. जेव्हा त्या सभा मंडपामध्ये प्रजापती दक्षचे आगमन झाले तेव्हा तेथील सर्व देवता उठून उभे राहिले. फक्त दोन जण उभे राहिले नाहीत, ते म्हणजे ब्रह्मदेव आणि शिवशंकर. आता राजा दक्षला या गोष्टीचा राग आला की ब्रह्मदेव माझे वडील आहेत म्हणून ते उभे राहिले नाहीत तरी काही नाही, पण शंकर तर माझा जावई आहे, त्यांनी माझ्या सन्मानात उठून उभे राहणे योग्य होते. पण शिवशंकर मात्र आपल्या ध्यानामध्ये व्यस्त होते, त्यामुळे त्यांचं या गोष्टींकडे लक्ष गेलं नाही की सभेमध्ये कुणी प्रवेश केला आहे. त्यांनी उठून आपल्या सासऱ्याला नमस्कारही केला नाही. तेव्हा प्रजापती दक्षला हा आपला अपमान वाटला. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिली. शेवटी सतीच्या हट्टामुळे शिवांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिचे आदरातिथ्य केले नाही. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली. तसेच सतीचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. राजा दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाली. माता सतीला भगवान शंकराचा अपमान सहन झाला नाही. त्यामुळेच रागाच्या भरात सतीने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवाने त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने तिचे नाव शैलपुत्री पडले. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहेत. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी shailputri mata सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. तो शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो.